आज आपण वाळवणीच्या पदार्थामध्ये कच्च्या कैरीपासून मस्त असे पांढरे शुभ्र चिप्स बनवून त्यापासून आमचूर पावडर कशी बनवायची याची अतिशय साधी आणि सोपी रेसिपी पाहत आहोत. नमस्कार, मी सुरेखा आणि आपल्या Devdarshan Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. एकदा ही पावडर बनवून वर्षभरासाठी साठवून ठेवा आणि वेगवेगळ्या अशा रेसिपीमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर ही पावडर बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहे. तर आमचूर पावडर बनवण्यासाठी तुम्ही कैऱ्या कोणत्याही घेऊ शकतात, फक्त कैऱ्या घेताना ताज्या फ्रेश घ्या. आता ह्या कैऱ्या स्वच्छ आपण धुवून घेतलेल्या आहे. धुतल्यानंतर किचन नॅपकिनने पुसून घेते. पूर्णपणे कोरड्या करून घ्यायची आहे, कारण ही पावडर आपल्याला वर्षभरासाठी साठवून ठेवायची आहे आणि साठवणीच्या पदार्थामध्ये पाण्याचा अंश तर नकोच. त्यानंतर पिलरने कैऱ्या ह्या सोलून घ्यायची आहे. या प्रकारे कैरीची साल काढून घेते. पिलर नसेल तर सुरीनेही अशा पद्धतीने कैरीही सोलून घेऊ शकतात. ह्याच पद्धतीने घेतलेल्या तिघ कैऱ्या आता सोलून घेते. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये ही आमचूर पावडर करायची आहे मैत्रिणींनो, तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही ह्या कैऱ्या घेऊ शकतात. तिघ कैऱ्या ह्या सोलून झालेल्या आहे. तर आता चिप्स बनवण्याची खिसणी घ्यायची आहे. ज्याने आपण बटाट्याचे किंवा केळीचे चिप्स करतो ना, तीच खिसणी घेतलेली आहे या ठिकाणी. आणि बटाट्याचे ज्या पद्धतीने आपण चिप्स पाडतो मैत्रिणींनो, तशाच पद्धतीने ह्या कैरीचे सुद्धा आपल्याला चिप्स पाडायचे आहे. तुम्ही पाहू शकतात ह्या प्रकारे मस्त असे मोठे मोठे हे चिप्स पडत आहे. लहान किंवा मोठेही पडले तर काही हरकत नाही. मात्र बटाट्याचे चिप्स आपण करतो ना, ते लगेच पाण्यामध्ये टाकतो. जर का पाण्यामध्ये नाही टाकले तर ते लालसर होतात. तसे या कैरीचं वगैरे काही नाही. कैरीचे चिप्स आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे नाही, असेच फक्त ताटामध्ये पसरून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, या ठिकाणी बटाट्याच्या चिप्सप्रमाणेच हे चिप्ससुद्धा दिसत आहे. अशाच प्रकारे बाकीचेही काही चिप्स करून घेते. अशा प्रकारे हे किसून झाल्यानंतर कैरी आपल्याला पलटून घ्यायची आहे. जेवढाही हा पल्क आहे ना, तेवढा पल्क संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे किसून. जर का कदाचित तुमच्याकडे अशा प्रकारची खिसणी जर का नसेल तर आपण सुरुवातीला पिलरचा वापर केलेला आहे. हे पिलर तर प्रत्येकाच्याच घरामध्ये असतेच. त्या पिलरने सुद्धा अशा प्रकारे अगदी छोटे छोटे हे चिप्स करून घ्यायचे आहे. जेवढे आपण पातळ चिप्स करून घ्याल मैत्रिणींनो, तेवढे हे पटकन वाळतात. अशा प्रकारे करून घेऊ शकतात. पण जर का खिसणी असेल तर शक्यतो अशा प्रकारचे चिप्स करून घ्या. हे चिप्स पातळसुद्धा होतात आणि पटकनही होतात करायला. मला सोपी ही पद्धत वाटते म्हणून मी चिप्स हे करून घेते. खिसणीवरती आपण जर का जाडसर खीस करून घेतला तर पाणी सुटते आणि ते वाळायलाही वेळ लागतो. अशा प्रकारे संपूर्ण तिघ कैऱ्यांचे हे चिप्स करून घेतलेले आहे.
त्यानंतर उन्हामध्ये कापड हा आथरून घेतलेला आहे कॉटनचा. कॉटनचा कापड घेऊ शकतात किंवा एखादी पॉलिथिन सुद्धा घेऊ शकतात. त्यावरती चिप्स हे वाळत घालायचे आहे. मस्त कडकडीत असे दोन दिवस उन्हामध्ये हे वाळवून घेतलेले आहे. मस्त वाळलेले आहे. तुम्ही पाहू शकतात रंगही जसा तसा पांढराच आहे, अजिबात हे काळे वगैरे झालेले नाही. आता हे वाळलेले चिप्स आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर या ठिकाणी मी छोटंच भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने हे दाबून चिप्स भरून घेते पूर्ण भांडं. झाकण बंद करते आणि मिक्सरला लावून वाटून घेते. असे हे दळून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात अगदी कमी ही पावडर होत असते. अशा प्रकारची ही थोडीशी जाडसर आहे, ही काढायची नाही तर त्यामध्येच राहिलेले चिप्ससुद्धा आपल्याला ॲड करायचे आहे आणि मिक्सरला लावून हे दळून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे राहिलेले संपूर्ण चिप्स ह्या पावडरमध्ये ॲड करून संपूर्ण हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक अशी मस्त छान पावडर झालेली आहे. आता यामध्ये काही जाडसर कणे राहिलेले असतील तर ते काढण्यासाठी चाळण घ्यायची आहे ताटामध्ये ठेवून आणि ही पावडर यामध्ये टाकायची आहे चाळणीमध्ये आणि चाळून घेऊ. अशा प्रकारे पावडर ही चाळून घेतली तर जशी मार्केटमध्ये मिळते ना एकसारखी बारीक अशी दळलेली पावडर, तशी ही पावडर तयार होते. आणि जाडसर राहिलेले जे कणे आहे ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे आणि मिक्सरला लावून पुन्हा याची बारीक अशी पावडर ही करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात मंडळी या ठिकाणी जशी आपण मार्केटमधून आमचूर पावडर आणतो ना तशाच प्रकारची ही किंवा त्यापेक्षाही अधिक प्रमाणामध्ये मस्त अशी फ्रेश आपण ही पावडर घरच्या घरी बनवलेली आहे. तुम्हाला हव्या तेवढ्या प्रमाणामध्ये बनवून हवाबंद डब्यामध्ये भरून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो. तर ही जी पावडर आहे ना आंबट चिंबट वरणामध्ये, वेगवेगळ्या अशा रेसिपीमध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्त्यामध्ये आपण ह्या पावडरचा वापर करून घेऊ शकतो. आमचूर पावडर बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.